शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे बुधवारी ग्रामदैवत यात्रेनिमित्त सुरू असलेल्या महाप्रसादातून जवळपास आठशेहून अधिक जणांना विष बाधा झाली यामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांना याचा त्रास झाला सुरुवातीला गावातील डॉक्टरांकडून उपचार घेत असताना अचानक रुग्णांची संख्या वाढल्याने त्यांना तात्काळ इचलकरंजी येथील आय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आय एम हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर्स आणि नर्सेस स्टाफला सूचना करत रुग्णावर औषधोपचार सुरू केले तसेच गंभीर रुग्णांना आय सी यू लहान मुलांसाठी स्पेशल वॉर्डची सोय केली वैद्यकीय के मदत मिळाल्याने व वेळेत जलदगती नावशील उपचार झाल्याने जवळपास दोनशेहून अधिक रुग्णांना डिस्चार्ज देऊन घरी पाठवण्यात आले याबद्दल रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांकडून आय जी एम हॉस्पिटलमधील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील व सर्व डॉक्टर्स आणि नर्सेस स्टाफचे कौतुक व आभार मानले पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने शिवनाकवाडीतील विष बाधित झालेल्या रुग्णांनी विचारपूस करण्यासाठी असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे उपाध्यक्ष सरस्वती हजारे शहर सहसंपर्क प्रमुख सविता पुजारी सहसंघटिका सुनीता पवार उपसचिव मनीषा आवळे शिरो तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद सदस्य शीतल पाडळकर स्वाती जाधव मीनाक्षी पाटील आदी पदाधिकारी व सदस्यांनी उपचार घेत असलेल्या रुग्णांची आपुलकीने विचारपूस करत रुग्णांना व त्यांच्या कुटुंबियांना धीर दिला यावेळी रुग्णांना सर्व ताकदींशी वेळ वेळेवर औषधोपचार सुरू करून काही रुग्णांना सुखरूप डिस्चार्ज देऊन घरी पाठवण्यात मोलाचे योगदान दिले दैनिक प्रगत हिंदुस्थांसाठी इस्रकरंजीवून तानाजी सावध आदि कुटुंबियांना येन लागतात केस मुजे मेडम को यस झोपला बिस्ने हिरामा हा ओके कोन था कागजको लागि फेलो म देखाइहरु देखासुबाट आउँता